स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
आमदार महेंद्र थोरवे यांच्या पाठपुराव्याला यश मिळत असल्याचं चित्र आहे. नेरळ ग्रामपंचायत ही आता नगरपंचायतीत रूपांतरित होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यासाठी हिरवा झेंडा दाखवला असून येत्या महिन्याभरात हा शासन निर्णय निघण्याची शक्यता वर्तवली आहे. नेरळ ग्रामपंचायत कर्मचारी यांनी नगरपंचायत होण्यासाठी सातत्यानं आमदार महेंद्र थोरवे यांची भेट घेतली होती आणि नेरळच्या विकासाच्या दृष्टीनं नेरळ ही नगरपंचायत होणं गरजेचं असल्यानं आमदार थोरवे यांनी हा पुढाकार घेतला आणि त्यांच्या या प्रयत्नाला यश आलंय. कायम चर्चेत राहणाऱ्या नेरळ ग्रामपंचायतीत सत्ताधारी यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. या ग्रामपंचायतीमध्ये कायम एकमेकांवर आरोप प्रत्यारोप होत असताना राजकारणाची चिखलफेक सुरू झाली होती. नेरळ ग्रामपंचायतीमधील कर्मचारी देखील याला त्रासले होते. वाढते शहरीकरण सोबतच वाढलेल्या नागरिकांच्या समस्या यामुळे येथील जनता त्रासली होती. शहराचा विकास होत नसताना वाढलेली समस्या यामुळे नेरळ ग्रामपंचायत ही नगरपंचायतीमध्ये रूपांतर होणं गरजेचं असल्याची चर्चा जनसामान्यात पसरली होती. नागरिकांच्या तक्रारी आणि कर्मचारी यांची मागणी यामुळे नगरपंचायत होण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे सतत पाठपुरावा करत होते. यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांनी आपल्या स्तरावर शासन दरबारी पत्रव्यवहार केला होता, तर त्यासाठी पाठपुरावा देखील सुरू होता. याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी देखील थोरवे भेट घेत होते. अखेर मुख्यमंत्र्यांची सही घेऊन शासनाकडून GR काढला जाणार आहे अशी माहिती समोर आली आहे. याशिवाय नेरळ ग्रामपंचायतीवर प्रशासक बसवला जाणार आहे. नेरळ ग्रामपंचायतीची विस्कटलेली घडी बसवण्यासाठी नगरपंचायत केली जातीये.
नेरळ ग्रामपंचायतमध्ये आता आपण पाहताय की वाढतं शहरीकरण लक्षात घेता मोठ्या प्रमाणात नेरळचा विस्तार होत आहे आणि म्हणून आता गेली कित्येक वर्षे नेरळ ही ग्रामपंचायत म्हणून काम पाहत आहे आणि म्हणून आता शहरीकरणाच्या दृष्टीने नेरळचं ग्रामपंचायतीचे नेरळ नगरपंचायतमध्ये रूपांतर करण्यासंदर्भात आपण पाठपुरावा राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्यासमोर केलेला आहे आणि लवकरात लवकर नेरळ ग्रामपंचायतीचे नेरळ नगरपंचायतमध्ये रूपांतर होईल आणि मग नेरळच्या खऱ्या अर्थाने जी डेव्हलपमेंट, जो विकास नेरळचा आपल्याला जो दूरदृष्टी ठेवून करायचा आहे त्याला चालना मिळण्याचं काम या माध्यमातून होणार आहे. नेरळमध्ये आता आपण पाहताय की स्वच्छतेचा प्रश्न असेल, पाण्याची जलजीवन मिशनच्या माध्यमातून मोठी वॉटर स्कीम आपण त्या ठिकाणी मंजूर करून घेण्यात आलेली आहे आणि प्राधिकरण असणारी ही ग्रामपंचायत नव्याने त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शहरीकरण होत असताना नगरपंचायतमध्ये रूपांतर झाल्यानंतर मोठ्या डेव्हलपमेंट अजून त्या ठिकाणी होतील आणि नेरळकरांचे जे प्रलंबित प्रश्न आहेत ते सारे प्रश्न लवकरात लवकर ह्या माध्यमातून मार्गी लागतील असं या ठिकाणी सांगतो.
एकूणच नेरळ ग्रामपंचायतीमध्ये शहराचा विकास न होता आजवर भ्रष्टाचार बोकाळला होता. त्यानंतर आता सत्ताधारी यांच्या राजीनाम्यानंतर खऱ्या अर्थानं आमदार महेंद्र थोरवे यांनी उचललेलं पाऊल नेरळकरांच्या विकासाच्या दृष्टीनं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.